याआधी तुम्ही पालकाची सुकी भाजी किंवा डाळ पालक करून नक्कीच खाल्ला असेल, पण त्याच त्याच भाज्या खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल, थोडंसं वेगळं पालकचं काही बनवून खायची इच्छा असेल तर ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण एकदम चटपटीत लसूणी पालकची रेसिपी बघणार आहोत. एक तर अगदी झटपट होते, चवीला अगदीच मस्त लागते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल आणि काहीतरी वेगळ्या चवीची म्हणून तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingtiketmarathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लसूणी पालक बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराची ताजी टवटवीत अशी आपण लहान आकाराची पालकची पानं घेतलेली आहेत. बाजारातून जेव्हाही पालकाची भाजी निवडताना शक्यतो अशी ही छोटी छोटी किंवा गावरान पानं तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची अशी टीप देईन, पालक असो किंवा कोणतीही पालेभाजी असो, बाजारातून जेव्हाही तुम्ही आणताना ताजी असतानाच ती भाजी शिजवून खावी. फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याच्या भानगडीत पडू नये, एक तर ती सुकून जाते, त्यातलं क्षार जीवनसत्व कमी होतं, भाजी कोमेजल्यामुळे चवीलाही अगदी छान लागत नाही, म्हणून ताजी टवटवीत भाजी असताना आपल्याला शिजवून खायची आहे, म्हणजे त्यातलं सगळं क्षार जीवनसत्व आपल्या शरीराला मिळतं. तर बाजारातून पालक किंवा कोणतीही पालेभाजी आणल्यानंतर मी काय करते माहितीये का, जशी तर जशी अख्खी जुडी एक मोठ्या टोपामध्ये पाणी घ्यायचंय, दोन ते तीन चमचे जाड मीठ घालायचंय आणि संपूर्ण जुडी सोडून आपल्याला पाण्यामध्ये अर्धा तासासाठी भिजत ठेवायचंय. म्हणजे यातलं काही फवारणी वगैरे केलेली असते, अळ्या किड्या असतात, सगळ्या स्वच्छ होऊन अगदी स्वच्छ आणि हायजिनिक भाजी आपल्याला खाण्यासाठी मिळते. व्यवस्थित देठांसहित निवडून घेतल्यानंतरच आपल्याला जशी खोडून घ्यायची आहे किंवा चिरून घ्यायची आहे करू शकता. तोडून किंवा चिरून तुम्ही अजिबात धुवायची नाही, त्यातलं जीवनसत्व कमी होतं आणि हरितद्रव्य त्यातलं कमी होतं. तर अशी ही स्वच्छ आपण निवडून थोड्या थोड्या देठांसहित भाजी निवडून घेतलेली आहे. आणि पालेभाज्यांपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद आणि जीवनसत्व जास्त असतं, म्हणून भाज्या निवडताना थोडीशी देठंसुद्धा घ्यायची आहे. आता ही स्वच्छ केलेली भाजी थोड्या मोठी मोठी आपल्याला चिरून घ्यायचं आहे. पालेभाजी कोणतीही असो, खुडत असाल किंवा चिरत असाल तर अगदी बारीक बारीक न चिरता अशी ही मोठी मोठी आपल्याला रफली चिरून घ्यायची आहे. म्हणजे भाजी थोडीशी क्रंची सुद्धा लागते आणि ती चिकट होत नाही, मस्त सुटसुटीत भाजी आपली तयार होते. म्हणून अशी ही मोठी मोठी आपण चिरून घेतलेली आहे. अशी भाजी चिरून घेतल्यानंतर गॅसवर आपण एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर एकदमच बेस्ट, लोखंडी कढईमध्ये करू शकता. तर इथे आपण पॅन गरम करून घेतलाय. दोन चमचे आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. मंद किंवा मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं मस्त रंग बदलेपर्यंत, यातून छान सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. तुम्हाला जर शेंगदाणा चालत नसेल तर याऐवजी भाजलेली डाळवं सुद्धा दोन तीन चमचे वापरू शकता. शेंगदाणे छान भाजले की एक चमचाभर पांढरे तीळ आणि दोन चमचे आपण इथे बेसन पीठ घेतलंय.
बेसन पीठ तुम्हाला चालत नसेल तर याऐवजी मूग डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. बेसन पीठ भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही आणि मोठ्या आचेवर अजिबात पीठ आपल्याला भाजायचं नाही, तर अगदी मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं रंग हलकासा खरपूस किंवा बदलेपर्यंत, सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि गरम असतानाच आपण हे खलबत्त्यावर काढून घेणार आहोत. गरम असतानाच याला छान कुटून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन ते कुटलं जातं. तुम्हाला जर मिक्सरला करायचं असेल ना तर थोडं मोठं मोठं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता काय झालं, मिक्सर लावायला गेले आणि लाईट गेली तर मला हे खलबत्त्यावर करावं लागलेलं आहे. मी जरी मिक्सरला केलं तरी सुद्धा चालेल, फक्त अगदी बारीक पावडर न करता अशी ही मोठी मोठी आपल्याला शेंगदाण्याचे यामध्ये कण राहिले पाहिजे. तर असं हे तुम्ही बघू शकता, अगदी दोन मिनिटात खलबत्त्यावर आपण हे छान करून घेतलेलं आहे. रंग बघू शकता आणि मस्त छान बेसनाचा सुगंध सगळ्या घरात छान पसरलेला आहे. तर अशी ही जाडसर किंवा भरड आपण करून घेतलेली आहे. मिक्सरला करत असाल तर अगदी अशीच भरड आपल्याला फिरवून घ्यायची आहे. सेम पॅन पुन्हा आपण गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. फक्त दोन चमचे किंवा अर्धी पळी आपण यामध्ये तेल घेणार आहोत. तेल खूप जास्त घालायचं नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की आठ दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, तुम्ही अगदी बारीक चिरून सुद्धा वापरू शकता. लसुणी भाजी असल्यामुळे लसूण थोडासा आपल्याला इथे जास्त वापरायचा आहे. सुरुवातीला इथे आपण एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. हलकासा बदामी मस्त खरपूस भाजला की यावर तयार चिरलेला पालक घालणार आहोत. पालक घातल्यानंतर गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवरच अगदी तळापासून ढवळत पालक आपल्याला मस्त छान परतून घ्यायचा आहे. तर मोठ्या आचेवर साधारणतः दोन अडीच मिनिटात बघू शकता मस्त ही भाजी थोडी कमी झाल्यासारखी दिसत असेल. पालेभाजी सुरुवातीला खूप जास्त जरी असली ना तरी शिजल्यानंतर अशी ही थोडीशीच होते. तर फक्त आपण तीन ते चार मिनिटंच मोठ्या आचेवर भाजी अशी परतून घेतलेली आहे. इतकी परतली की पटकन आपल्याला ही गरम गरम भाजी एका सेपरेट ताटावर काढून घ्यायची आहे. थोडीशी पसरून थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता सारखाच पॅन पुन्हा गरम करून घेतला, यामध्ये फक्त दोन चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तर मध्यम आचेवर जिरं आपल्याला एक दोन मिनिटं चांगलं लालसर परतून घ्यायचं आहे. जिरं असं छान परतलं की अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि सोबतच हिंग सुद्धा छान परतून घेतलेला आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतत बसायचा नाही. तर कांदा इथे थोडासा गुलाबी झाल्यानंतर इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. अगदीच बारीक बारीक चिरून घेण्याची काहीच गरज लागत नाही. टोमॅटोसुद्धा खूप जास्त नरम करत बसायचं नाही किंवा रंग बदलेपर्यंत परतायचं नाही. एक मिनिटभर मध्यम आचेवर आपण याला छान परतून घेतलेला आहे. टोमॅटो असा हा मोठा मोठा राहिला तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण काही बेसिक मसाले घेणार आहोत. तर इथे आपण अर्धा चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही साठवणीचं कोणतंही तिखट वापरू शकता.
अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि एक दोन चमचे आपण इथे पाणी घातले, कारण परतत असताना थोडंसं कोरडं किंवा सुकं वाटत होतं. थोडंसं पाणी घालून असं केलं की मसाले करपत नाही, छान ते परतले जातात. तर छान रंगत सुटेपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतल्यानंतर तयार भरड केलेली होती ना ती यामध्ये घालणार आहोत. याला चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि पुन्हा आपण याला चांगलं परतून घेणार आहोत. म्हणजे उरलं सुरलेलं थोडासा कच्चेपणा असेल शेंगदाण्याचा किंवा बेसनाचा, यामध्ये चांगलं ते परतून मस्त खुसखुशीत आणि खमंग होईल. तर छान तेल सुटेपर्यंत एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर परतून घेतल्यानंतर परतलेली सुरुवातीची पालकची भाजी होती ना ती सुद्धा यामध्ये घातलेली आहे. आता पालकाची भाजी सुद्धा आपण दोन मिनटं चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर ही भाजी परतून साधारणतः एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. मस्त छान सगळ्या घरात सुगंध मस्त पसरलेला आहे. आता या स्टेजला भाजी शिजण्यासाठी, कारण यामध्ये आपण बेसन पीठ वापरलेलं आहे ना, तर याला मस्त दाटसरपणा येतो, त्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. साधारणतः एक मोठा ग्लास किंवा दीड लहान ग्लास तुम्ही इथे गरम पाणीच यामध्ये घालायचं आहे. कंपल्सरी गरमच पाणी यामध्ये आपल्याला वापरायचं आहे, त्याने भाजीची चव अगदी कमी होत नाही, भाजी चवीला अगदी मस्त लागते. तर पाणी घातल्या घातल्या बघू शकता थोडीशी भाजी दाटसर दिसायला सुरुवात झालेली आहे, कारण यामध्ये आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ मस्त खमंग खुसखुशीत परतल्यामुळे भाजीला अगदी मस्त चव येणार आहे. झाकण लावायचं आणि दोन ते तीन मिनटं आपण ही भाजी छान शिजवून घेणार आहोत, कारण बेसन पीठ मस्त खरपूस भाजून तर घेतलेलंच आहे आणि तसा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक तीन मिनिटात मध्यम आचेवर आपण ही भाजी झाकून शिजवलेली आहे. तर भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजी सुरुवातीला जरी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल ना, थोडी कोमट झाली की आणखी मस्त याला दाटसरपणा येतो, कारण यामध्ये आपण बेसन वापरलेलं आहे. तर अशी ही भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. आणखीन याला रिच आणि मस्त होण्यासाठी आपण इथे एक फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात अर्धी पळी आपण तेल गरम करून घेतलंय आणि यामध्ये एक दहा लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण आणि कढीपत्ता अगदी मंद आचेवर एक पाच सहा मिनिटं मस्त कडक किंवा कुरकुरीत चॉकलेटी रंगावर छान क्रिस्पी परतून घ्यायचा आहे. म्हणजे लसणाचा सगळा अर्क तेलामध्ये उतरेल आणि भाजीला चव अगदी छान येईल. भाजीला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा आपण यामध्ये मालवणी मसाला घातलाय. तुम्ही काश्मीरी मिरची पूड वापरली तरी सुद्धा चालू शकते. गॅस बंद केलेला आहे. खरपूस फोडणी आपल्याला भाजीवर घालायची. एकदम चटपटीत मस्त चवीची लसुणी पालक आपली तयार झालेली आहे. म्हणजे तीस तीस पालकाची भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तशी ही लसुणी पालक तुम्ही नक्की करून पहा आणि गॅरंटीने सांगते अगदी सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. चपाती, भाकरी किंवा भातासोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. नान रोटी किंवा तंदुरी रोटी बरोबर सुद्धा चालू शकेल. नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी परिजनांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cookingtiketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. कोणत्या शहरातून रेसिपी बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.